आपण लोदगा या गावचे सरपंच आहात आणि आता सध्या वारं कुणाचं चालू आहे, काय चर्चा आहे गावामध्ये आणि काय सांगू शकाल याबद्दल आपण सरपंच या नात्यानं?
नमस्कार, मी लोदगा गावचा सरपंच आहे, पांडुरंग गोमारे. सध्या आमच्या गावामध्ये तरी भारतीय जनता पार्टी या पक्षांना चांगलं बहुमत मिळेल अशी अपेक्षा आहे आणि आम्ही तर प्रचार करायची गरज मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की जे लोक 15 वर्ष घरात होते ते अचानकपणे आज आलेत आणि काहीतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या माननीय आमदार साहेबांनी तरी 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे विकास कामं केलेले आहेत ते सर्वसामान्य जनतेला देखील तालुक्यातल्या कळत आहेत. म्हणून आम्हाला प्रचार करायची गरज नाही. प्रचार कोणी करावा तर प्रचार हे 15 वर्ष जे घरात होते त्यांनी करावा. आम्ही फक्त आम्ही काय केलो आहे आणि याच्यानंतर काय करणार आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
नेमकं म्हणजे कोण कोण आमदाराचं नाव सांगू शकाल का?
अभिमन्यू पवार साहेब, दुसरं कोण आहे?
तुम्ही ठरवलं म्हणा की.
हो, मीच नाही तर आमच्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकानं ठरवलेलं आहे.
आता आपल्या मागे किती मतदान आहे असं काही सांगू शकाल आपण?
नाही नाही, मी माझ्या मागं मतदान म्हणत नाही. आम्ही सर्वजण मिळून गावकरी आम्ही मतदान करणार आहोत आणि येत्या 23 तारखेला आम्ही फक्त एकच अपेक्षा करून आहोत की आम्ही विजयीच नाही तरी आमच्या औसा तालुक्यात माननीय आमदार साहेब ही मंत्री म्हणून येतील अशी आम्ही सर्वजण लोदगा ग्रामस्थ अपेक्षा करत आहोत. आणि माझं जाहीर विनम्र आव्हान आहे आमच्या हासेगाव सर्कलमधल्या तमाम जनतेला की आपण आपल्या तालुक्याला जर मंत्री म्हणून चेहरा बघायचा असेल तर आपण भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या 20 तारखेला बहुमत असं बहुमूल्य असं आपलं मत देऊन एकदम विजयी करावं आणि आपण येणाऱ्या 23 तारखेनंतर माननीय अभिमन्यू पवार साहेब यांना मंत्री म्हणून पाहावं, ही माझी सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे.